भारत जोडो सारखी यात्रा काढणारी काँग्रेस खरं तर देशाला तोडण्याचं काम करत आली आहे. कारण एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना काँग्रेसनं तामिळनाडूजवळचं कच्छतिवू बेट हे खरं असंवेदनशीलपणे श्रीलंकेला दिलं. होय, हे खरंय, कारण तसा धक्कादायक अहवालच माहिती अधिकाराच्या मधून उघड झालाय. तमिळनाडूजवळचं कच्छतिवू हा भारताचा भाग होता, पण नेहरू आणि इंदिरा गांधींनी भारताच्या हिताच्या विरोधात जाऊन आपल्या धरणी आईचा हिस्सा थेट दुसऱ्याला देऊन टाकला. त्यामुळे प्रत्येक भारतीय नाराज असून लोकांच्या डोक्यात ही गोष्ट पक्की झालीय की काँग्रेसवर विश्वास ठेवू शकत नाही. रामेश्वरम जिल्ह्यातले मच्छीमार या बेटावर जात होते, पण काँग्रेसच्या भारताचे तुकडे करण्याच्या हेतूमुळे आज या मच्छीमारांना मोठा त्रास सहन करावा लागतो. पण याबद्दल राहुल गांधी ब्र सुद्धा काढत नाही. खरं तर त्यावेळी काँग्रेस सरकारची अशी कोणती मजबूरी होती की त्यांनी आपलं कच्छतिवू श्रीलंकेला दिलं? अखेर सत्य हेच आहे की काँग्रेसला भारताची एकता, अखंडता संपवायची आहे. काँग्रेसची पंच्याहत्तर वर्षांपासूनची हीच तर कामाची पद्धत आहे. यामुळे काँग्रेस आणि काँग्रेसचे साथीदार देशाचं विभाजन करण्याविषयी बोलतात, तर कधी भारतीय संस्कृती आणि परंपरांना बदनाम करतात. त्यांना फक्त आपला देश फोडायचा आहे. पण भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी देशाच्या विकासाची गॅरंटी घेतली आहे. त्यामुळे काँग्रेस सारख्या देशविघातक विचारसरणीवर भारतीय जनता कधीच विश्वास ठेवणार नाही.